आज बनवले ते स्वादिष्ट आणि पौष्टिक असे मिश्र डाळींचे हेल्दी आप्पे. ह्यासाठी काय केलं, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, त्यात एक चमचा मेथ्या टाकल्या. दुसऱ्या पातेल्यात 3 वाटी तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून 6-7 तासासाठी भिजत घातले. त्यात अर्धी वाटी पोहे घालून बारीक करून घेतलं. असं मिश्र असं डाळींचं पीठ कसं छान भिजलंय बघा. हे चांगलं हलवून घ्यायचं, त्यात थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि नंतर इथं चटणीची तयारी करून घ्यायची. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं एका भांड्यात पीठ काढून घे. त्या पिठात कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं. आप्पे पात्र गॅसवर ठेवून त्या प्रत्येक ह्याच्यात तेल सोड, त्यात प्रत्येक साच्यात एक एक चमचा पीठ सोडायचं आणि झाकून ठेवायचं आणि 5 ते 6 मिनिटांनी आप्पे असे उलटून घ्यायचे. आणखीन एकदा ते झाकून ठेवायचं आणि झाले आपले आप्पे तयार. असे सगळे आप्पे करून घ्यायचे.
ह्यातला एक आप्पा तुम्हाला फोडून दाखवते. हे सगळे आप्पे आतपर्यंत एकदम शिजलेले आहेत आणि मऊसूत लुसलुशीत असे झालेले आहेत. chutney बरोबर खायचे उत्तमच लागतात.